मालेगाव तालुका हद्दीत दहा लाखांच्या बनावट चलनी नोटा जप्त, परराज्यातील दोन आरोपी अटकेत. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत दहा लाख रुपयांच्या बनावट चलनी नोटा जप्त केल्या आहेत. या प्रकरणी मध्य प्रदेशातील दोन आरोपींना अटक करण्यात आली असून संपूर्ण प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अवैध कारवायांवर आळा घालण्यासाठी सुरू असलेल्या मोहिमेत मालेगाव तालुका पोलिसांना मोठे यश मिळालं आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजी मुंबई आग्रा महामार्गावरील ए वन सागर हॉटेलसमोर दोन संशयित इसम संशयास्पद हालचाली करताना पोलिसांना दिसल्या. तपासाअंती त्यांच्या ताब्यातून पाचशे रुपयाच्या दोन हजार बनावट नोटा, एकूण दहा लाख रुपयांचा मुद्देमाल तसेच दोन मोबाईल आणि एक सॅक असा माल जप्त करण्यात आला आहे. याविषयी अधिक माहिती दिली आहे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी. मामीर अक्रम मोहम्मद युनुस अन्सारी आणि मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी हे दोन्ही आरोपी मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील रहिवासी असून नोटांची छपाई कोठे झाली आणि त्या कुठे विक्रीसाठी नेण्यात येत होत्या याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, पोलीस हवालदार अमोल शिंदे, पोलीस हवालदार प्रकाश बनकर, पोलीस कॉन्स्टेबल गणेश जाधव आणि मोरे यांच्या पथकाने केली. कारवाईला नाशिक ग्रामीणचे अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू आणि उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रकरणात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना आठ दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. बनावट चलनाच्या या मोठ्या साखळीमागे कोणते रॅकेट कार्यरत आहे हे उघड होणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, मालेगाव, नाशिक.
रोल. दोन मिनिट. ओके.
एकोणतीस तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ए वन सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः दहा लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. पाचशे रुपयाच्या दोन हजार नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना आठ दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे.